श्रोते हो, अमृत कलश या कार्यक्रमामध्ये आज ऐकूया सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र ठाकूर यांची रेवा देवरस यांनी घेतलेली मुलाखत. आज ऐकूया या मुलाखतीचा भाग दुसरा.
अ, सर, आता बऱ्याच वर्षापासनं आपण या अ, साहित्य क्षेत्रात आहात.
हं.
तर अ, आपल्या सहवासात आलेल्या ज्येष्ठ साहित्यिकांच्या सहवासाविषयी किंवा त्यांचा एखादा अनुभव किंवा तुमच्या आपसात चर्चा पण रंगत असेल, तर याबद्दल थोडक्यात काय सांगता येईल?
हं, हं. हं, हं, हं. कसं आहे, आता नागनाथ कोतापल्ले हे माझे गुरु.
बरं.
हं, त्यांच्या अगदी माझे जवळचे संबंध असत.
हं, हं.
तर झालं असं की मला हे माहीत नव्हतं, माझे वडील शिक्षक, पण कोतापल्ले सरांचे वडीलसुद्धा शिक्षकच होते हे मला माहीत नव्हतं.
हं. अच्छा.
पण ते मला म्हणजे त्या भावनेतून कदाचित ते मला मला सहकार्य करत असावेत असं मला अजूनही वाटतं.
हं. बरं.
नंतर कळालं मला ते की सरांचे वडील शिक्षकच होते.
हं.
आणि गंमत अशी की माझे वडील मला औरादला जेव्हा नोकरी लागली त्यावेळी औरंगाबादला आले होते आणि ते सरांना सहज भेटले.
हं.
ते म्हणले, सर तुमच्या मार्गदर्शनामुळे माझ्या मुलाचं बरंच प्रगती झाली, तो प्रोफेसर पण झाला वगैरे वगैरे.
हं. अच्छा.
तेव्हा ते काय म्हणाले ते वाक्य मी कधी विसरणार नाही. ते म्हणाले, गुरुजी, रवींद्रसारख्या मुलाला मदत न करणं हा सामाजिक अपराध आहे.
अरे वा, क्या बात है!
<laughs> असं कोतापल्ले सर माझ्या वडिलांना म्हणाले. मी तिथे नव्हतो, मी तर औरादलाच होतो ना. कारण हे
म्हणजे अ, सर, मला वाटतं ह्या एका वक्तव्यावर म्हणजे तुमची गुणवत्ता आणि तुम्ही घेतलेला परिश्रम याची खरी पावती म्हणता येईल याला.
हां हां इथे मला ते मला नंतर माझ्या वडिलांनी सांगितलं, अरे म्हणले तुझे गुरु तुझे गुरु कोतापल्ले सरांच्याकडे मी गेलो होतो सर त्यांचे आभार मानायला, कारण सरांच्या मार मार्गदर्शनानेच माझा प्रवास झाला ना.
बरोबर. हां, हां. बरोबर.
मग त्यांनी मला हे सांगितलं.
हं, हं.
<laughs> मग मी सरांना विचारलं, सर तुम्ही असं म्हटलं मला फार बरं वाटलं. म्हटलं अरे बाबा म्हणले माझे वडील शिक्षकच होते. <laughs> काय असं म्हणजे ह्या मग प्रतिकूल, कारण मी पेपर टाकत शिकलो हे त्यांना माहीत होतं ना.
हां. बरोबर.
<laughs>
म्हणजे आधी घेतलेल्या कष्टांची त्यांना जाणीव होती.
हां हां असे फलित मिळाले त्याचं असं.
अच्छा. सर, अ, आपल्या मार्गदर्शनाखाली बरेचसे विद्यार्थी पी एच डी केलेलं पण आहे आणि करतात पण आहे. तर आतापर्यंत किती अ, विद्यार्थ्यांना तुम्ही मार्गदर्शन केलं आहे आणि त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
अगदी सांगतो ना, कसं आहे, माझ्या मार्गदर्शनाखाली जवळपास पंचवीस विद्यार्थी पी एच डी झाले.
हं. अच्छा.
माझ्या मार्गदर्शनाखाली जवळपास पंचवीस विद्यार्थी एम फिल झाले.
क्या बात है!
<laughs> आणि मी गंमत म्हणजे नुसतं M Phil P H D करून घेतलं असं नाही. आता माझ्यासोबत आलेले जे गावडे सर आहेत ते माझे विद्यार्थीच आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना नोकरीला लावण्यासाठी माझ्या परीने मी प्रयत्न केले, पण त्यांच्याकडून कधी चहासुद्धा घेतला नाही.
हं. हां. अच्छा. हं. बरोबर. हं.
त्याचं फळ असं आहे की माझा गौरव ग्रंथ त्यांनी काढला, <laughs> त्यांनी वर्गणी गोळा केली आणि माझा गौरवग्रंथ काढला.
हं. हां, हां.
अरे म्हटलं कशाला करता एवढं? नाही सर, असं कसं, तुम्ही एवढं काम केलं आहे ते आपण गौरव की गरीब अनेक विद्यार्थी गरीब असतात ना परिस्थितीच्या मानानं.
हां.
तर हे सगळं पाहता मी मुलांना गायडन्स केलं, त्यांच्याकडून कामं करवून घेतली आणि ठरवून चांगलं उत्तम असं साहित्य.
अच्छा.
आता बघा, मामा वरेरकर यांच्याकडे यांच्याविषयी बरंच लिहिलं गेलं आहे, बोललं गेलं आहे, पण पी एच डी कोणीच केली नाही. म्हणून मी ग गावडे सरांकडून ते काम करून घेतलं.
अच्छा. हं.
अनेक विद्यार्थ्यांकडून मी स्त्रीवादी साहित्याविषयी काम करून घेतलं, अनुवादित साहित्याविषयी काम करून घेतलं की जे कोणी करत नाही, तौलिक साहित्य हा विषय मी विद्यापीठामध्ये पहिल्यांदा आणला की त्यातून आणि पी एच डी करून घेतली मुलांकडून. इंग्रजी साहित्य, मराठी साहित्य, हिंदी साहित्य, मराठी साहित्य, बंगाली साहित्य, मराठी साहित्य अशा पद्धतीच्या पी एच डीचे विषय मी दिले, करून घेतले. कारण शरदचंद्रांसारखा श्रेष्ठ कादंबरीकार मराठी वाचकांना कळला पाहिजे.
बरोबर.
आपल्याला काय झालं, आपले कोल्हापूरचे श्रेष्ठ कादंबरीकार, कोल्हापूरचे हे काय एवढंच जग आहे का? <laughs> आहे की नाही, मोठं आहे जग. म्हणून इतर भाषांमधले मोठमोठे कादंबरीकार, मग इकडे शरदचंद्र आहेत, तिकडे मॅक्झिम गॉर्की आहे, आहे की नाही.
हं.
तर हे मोठमोठे लेखक मराठी वाचकांना समजले पाहिजेत ही दृष्टी आम्ही ठेवली आणि अनुवादित साहित्यावर जास्त भर दिला.
हं. बरोबर आहे. आणि मला वाटतं सर, साहित्य हा विषयच असा आहे की तुम्ही त्याला बांधून ठेवू शकत नाही.
हां, ठेवू शकत नाही. मोठं मी एकच वाक्य तुम्हाला सांगतो, मी विद्यार्थ्यांना एकच सांगायचो, साहित्य हे इथून तिथून एकच आहे, फक्त ते निरनिराळ्या भाषांमधून लिहिलं जातं.
हां. बरोबर.
भाषा भेदाकडे जाऊ नका, साहित्य हे साहित्य आहे, फक्त ते निरनिराळ्या भाषांमधून लिहिलं जातं. माणूस हा माणूस आहे, फक्त तो देशकाल परिस्थितीप्रमाणे वेगळा दिसतो.
अगदी बरोबर. अ, सर, अ, वेगवेगळ्या आकाशवाणी केंद्रांवरूनही आपल्या कादंबरीचं वाचन झालेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हम्म, झालं. हो. काय झालं, मी महात्मा जेव्हा प्रकाशित झाली तेव्हा कोल्हापूर आकाशवाणीचे लोक मला अप्रोच झाले.
हं. बरं.
म्हणजे फोनाफोनी झाली ती.
हं, हं.
मी म्हटले वाचा. तेव्हा तिथे गोडबोले नावाचे गृहस्थ काम करत होते, गोविंद गोडबोले.
हो.
हां, तुम्ही ऐकून असाल. तर गोविंद,
गोविंद गोडबोलेंची मुलाखत घेतलेली आपण.
हां, त्या ते त्यांनी म्हटलं असेल बघा. तर ते गो गो आम्ही त्यांना गोगोच म्हणायचो.
गोगो गोगो नावाने प्रसिद्ध आहेत ते. हो. हो.
तर काय झालं, ते मला अप्रोच झाले, मी नाही अप्रोच झालो.
बरं.
लेखकाने अप्रोच व्हायचं नसतं.
हं, हं.
हे काद त्या आकाशवाणी केंद्राची ही म्हणजे दृष्टी की नाही, ही कादंबरी ती गाजायला लागली ना.
हं, हं. बरोबर.
सो अहो, एक प्रसंग सांगण्यासारखा आहे मॅडम.
बिलकुल.
तिथं मी महालक्ष्मी मंदिरात एकदा गेलो होतो.
हं.
आता मी काही देवभक्त असा नाही आहे, पण ते सहज आपलं काहीतरी फिरत फिरत गेलो. तिथं मला एक पत्रकार गृहस्थ भेटला आणि त्यांनी माझी ओळख करून घेतली. अहो अहो म्हणले, हे गृहस्थ आहेत जे जुन्या काळचे दु दिग्दर्शक आहेत, त्यांना तुम्हाला भेटायचं आहे.
अच्छा.
म्हटलं मग मग अरे बरं झालं म्हणले, ते ते आले देवदर्शनासाठी, येतात रोज फिरत संध्याकाळी, भेटूया म्हटलं. त्या माणसाची भेट झाली, काय ना त्यांचं नाव विसरलो मी, ते दिग्दर्शक जुन्या काळचे, ते माझ्या पाया पडायला लागले.
हं.
काय कादंबरी लिहिली तुम्ही, अशी कादंबरी वाचली नव्हती. ते पाय पड मला अवघडल्यासारखं झालं ना.
हं.
मी त्यांना उभं केलं, म्हटलं नका हो पाया नका पडू. नाही म्हटलं फार वगैरे. तर सांगायचा मुद्दा काय की एवढा वयोवृद्ध माणूस माझ्या पायावर पडला, मला ते फारच अवघडल्यासारखं झालं.
हं. हं. बरोबर.
<laughs> असं ते घडलं. नंतर मग गोविंद गोडबोलेंची बा भेट झाली, त्यांनी मग ते आकाशवाणी वाचनासाठी घेतली. इकडे सोलापूरला तेव्हा उत्तम कोळगावकर होते आकाशवाणी केंद्रावर, ते माझे जुने मित्र, ते कविता लिहायचे ना, जु जंगल झडी वगैरे, तर त्यांनी आकाशवाणी सोलापूरवरून त्याचं क्रमशः वाचन घेतलं.
बरं. हं. हं, हं.
इकडे कोल्हापूरला, तिकडे सोलापूरला, असं ते दोन वेळा झालं, दोन ठिकाणी.
अच्छा. अच्छा. बरं.
<laughs> असं ते.
बरं. अ, सर, आजपर्यंत या क्षेत्रामध्ये आपण कार्यरत आहात, साहित्य क्षेत्रामध्ये, आणि मला वाटते पुरस्कारांची यादी तर खरं म्हणजे लंबी आहे, पण जर मुख्य पुरस्कारांचा जर उल्लेख करायचा असला तर आपण कोणकोणत्या पुरस्कारांचा कराल?
हम्म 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 हां हां काय झालं तसं म्हणाल तर महात्माला किंवा धर्मयुद्धाला असे मोठे पुरस्कार नाही मिळाले, परंतु मेहता पब्लिशिंग हाऊसनंच रणजित देसाई पुरस्कार त्या काळी सुरू केलेला होता, तो आजही आहे, तो मला मिळाला.
हं. अच्छा. अच्छा. बरं.
इकडं सांगलीकडे रातू पाटील परखड पुरस्कार म्हणून दिला जातो. काय मग आमचे मित्र बाबुराव गुरव हेच ते करायचे, त्यांनी मला तो पुरस्कार दिला दिला.
हं. हं.
असे आठ दहा पुरस्कार, शिवाजी विद्यापीठाचा पुरस्कार आहे हां, जो माझ्या समीक्षा ग्रंथाला मिळालेला आहे.
अच्छा.
असे काही एक आठ दहा तरी पुरस्कार मला मिळाले. पण एक, मी कधी कुठल्या पुरस्कारासाठी पुस्तक पाठवत नाही.
हं, हं.
द्यायचं असेल तो त्यांचा प्रश्न आहे.
अच्छा.
अनेकदा पुरस्कार हे गुणवत्तेवरच दिले जातात, यावर माझा भरोसा नाही, म्हणून मी कुठल्याही पुरस्काराला पुस्तक कधीच पाठवलं नाही आणि पाठवणार सुद्धा नाही, असा प्रकार आहे.
अच्छा.
असो,
अ, सर, तुम्ही अ, तुमच्या ग्रॅज्युएशन नंतर पी एच डी जे केलं, तर मला हा प्रश्न खरं तर पहिल्यांदाच विचारायचा होता, पण अ, सर, आपले पी एच डीचे गाईड कोण होते आणि तो विषय कोणता होता?
असंच काय झालं, मी नोकऱ्या बदलत आलो ना, आपलं दौंडला जेव्हा मी ते कॉलेजमध्ये प्र हे इंटरव्ह्यू दिला, तो इंटरव्ह्यू घ्यायला आनंद यादव होते आणि मुलाखती झाल्यानंतर ते परत निघाले.
हां. हं. अच्छा. हं.
तर जाताना ते म्हणले, हां तुमचं सिलेक्शन झालं आहे म्हणले.
हं.
बरं म्हटलं सर, thank you.
हं.
मग मी विचार केला, तर उदगीरला असताना की नाही ग गो कुलकर्णी ते माझे गाईड होते, तर त्यांना जरा दृष्टीचा त्रास होता.
बरं. हं.
ते म्हणाले, मग तुम्ही दौंडला जाताय नोकरीसाठी, तर तिथे यादव आहे जवळ पुण्याला, तिथे भेटा ना त्यांना. अहो म्हटलं सर, त्यांनी माझं सिलेक्शन केलं आहे.
हं.
<laughs> मग मी यादव सरांना भेटलो.
हं,
ठीक आहे म्हणले, मग द्या. यादव सरांनी माझी परीक्षा घेतली, हे वाचले का, ते वाचले का, अमुक वाचले का? मी म्हटलं हो वाचलं आहे वाचलं. मग तुम्हाला गाईड करायची काही गरज नाही, तुम्ही कामाला लागा, मी तुमचं नाव नोंदणी प बघून घेतो बघा.
अच्छा.
आणि विषय होता र वा दिघे, कादंबरीकार र वा दिघे यांच्या कादंबऱ्या, असा तो विषय होता.
हं. हं.
मग मी त्या विषयावर काम केलं, पी एच डी झालो र वा दिघ्यांवर.
हं.
आणि नंतर ते पुस्तक पुन्हा मग मेहतांनी छापलं, कादंबरीकार र वा दिघे या नावाचं.
हं, हं. हं, हं.
आणि अशा रीतीने मग मी समीक्षेकडे जास्त वळलो पी एच डीच्या निमित्तानं.
हं.
आणि कादंबरीचं लेखन सुरूच होतं. हे कर्णावरची कादंबरी, महात्मा फुले यांच्यावरची कादंबरी, हे सुरूच होतं. आणि दरम्यान माझं कथालेखन, ललित ललित लेख लेखन हे पण चाललेलं होतं. असं बरंच काय काय जे जे सुचेल ते करायचं, आणि जे करायचं ते मनापासून करायचं, उगीच काहीतरी करायचं म्हणून करायचं नाही.
हं, हं. बरं. हं, हं. हं.
<laughs>
अ, सर, मला इथे असं विचारायची इच्छा होते की जेव्हा तुम्ही त्या काळात जी पी एच डी केली, तुमचे जे गाईड होते, आता तुमच्या मार्गदर्शनाखाली पण बऱ्याच मुलांनी एम फिल केलेलं आहे, पी एच डी केलेलं आहे.
हां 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 हम्म
सर, तर तेव्हाचा काळ, तेव्हाचं कामाची पद्धत आणि आता याच्यामध्ये तुम्हाला तफावत नेमकी काय आढळते?
हम्म काय होतं तेव्हा की नाही तांत्रिक गोष्टींना फार महत्त्व नव्हतं.
अगदी बरोबर.
हां, म्हणजे जे करायचं ते सकस करायचं.
हं.
आता काय झालेलं आहे की तांत्रिकतेला फार महत्त्व आलं आहे.
हं.
नाव नोंदणीनंतर इतक्या काळातच ती झाली पाहिजे, नंतर तुमचे काही लेख प्रकाशित झालेले असले पाहिजेत.
हं. बरोबर.
ते बाकीच्या तांत्रिक गोष्टींना काही महत्त्व द्यायचं नाही, विषयाला महत्त्व द्या ना. हां हां त्याला महत्त्व द्यायचं नाही.
ज्याच्यावर करतोय आपण ते. हं.
नंतर मग रेफरींकडे ते ग्रंथ जाणार, ते रेफरी भाव खात बसणार, <laughs> काय त्यांच्या मागे लागायचं.
हं, हं.
एक गुणवत्तेला महत्त्व.
हं.
आणि गाईडसुद्धा विद्यार्थ्याकडून अपेक्षा बाळगत नसत. आता गाईडसुद्धा विद्यार्थ्याकडून अपेक्षा बाळगतात.
अगदी
आता ही परिस्थिती आहे. आमचा काळ गेला, आता आम्ही ते कधी कोणाकडून काही अपेक्षा बाळगली नाही, चहासुद्धा मागितला नाही. तर असं सगळं काळ बदलतो आहे, कमर्शियलतेला महत्त्व येऊ लागलेलं आहे, अशी परिस्थिती आहे.
बरोबर. सर, आज तर तुम्ही या साहित्य क्षेत्रात आहात आणि बरेच वर्षापासून कार्यरत आहात, पण या व्यतिरिक्त तुमचे छंद किंवा आवड याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हो हो हां, मी मूळचा बरं का चित्रकार.
अच्छा.
मला चित्र काढायला फार आवडायचं आणि चित्र काढून मी मित्रांना वगैरे दाखवायचो, शिक्षकांना दाखवायचो, त्यांनाही आवडायचं.
अच्छा. हां, हां.
पण नंतर मग ते मागे पडत गेलं. <laughs> आणि साही काय झालं, वडील शिक्षक, ते वाचका वाचनाची त्यांना फार आवड.
हं. हं, हं.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, इयत्ता आठवीत असताना मी ययाती वाचली.
अच्छा.
<laughs> ययाती आता एक वडिलांनी आणलेलं होतं पुस्तक, सहज हातात घेतलं, गोडी वाटत गेली, वाचत गेलो.
ययाती. हं. हं.
मला शेजार पाजारचे लोक म्हणाले, अरे एवढासा पोरगा तू आणि जाडजूड पुस्तकं वाचतो <laughs> काय?
हं.
नाही, मला आवडतात. तेव्हा मी मृत्युंजय वाचली नववीत असताना, दहावीत असताना उषःकाल, अशा मोठमोठ्या कादंबऱ्या ते आणायचे आणि मी वाचायचो. त्यातून मला ही साहित्याची गोडी लागत गेली.
हं, हं.
पुढे असं झालं, एकदा एक प्रसंग असा घडला, वडील म्हणाले तुला मी U P S C M P S सीला बसवणार आहे.
हं.
म्हणजे तसं काही मला सांगू नका, मी प्राध्यापक होणार आहे.
अच्छा, म्हणजे तेव्हाच तुमचं पिक्चर क्लिअर होतं.
हो होय, येत्या दहावीत असताना वडिलांना म्हणालो, मला ते M P S C U P S C काही सांगू नका, मी एम ए मराठी होणार आहे आणि प्राध्यापक होणार आहे.
<chuckles> अच्छा. हं. हं. हं.
दहावीतला मुलगा.
हं. पण अ, सर, अ, इतकं क्लिअरिटी कशी होती तुमच्याकडे?
हेच ना, हे वाचनातून आले ना.
अच्छा.
कारण साने गुरुजींचं ते श्यामची आई पुस्तकावर लिहिलेलं होतं, श्यामची आई हं साने गुरुजी कंसात एम ए.
हं.
मला <laughs> अरे म्हटलं एम ए एम ए त्या एम एला त्या काळात मी किंमत फार मोठी होती ना.
अच्छा. हं.
आणि त्या पुस्तकावर लिहिलेलं होतं टायटल शा श्यामची आई, खाली लेखकाचं नाव साने गुरुजी, त्याच्या खाली एम ए.
हं.
<laughs> तेव्हा म्हटलं मला मी एम ए होणार आणि प्राध्यापक होणार, मला बाकी काय. मग एक काम कर म्हणले, मी शिक्षक आहे, शिक्षक तेवढं होऊ नको.
हं.
<laughs> वडील म्हणाले, कारण ते सगळे बदलीच्या नोकऱ्या, पगार फार तुटपुंजा असे.
हं. बरोबर. हं.
अशा परिस्थितीत मी ध्येयवादीपणे पेपर टाक पेपर टाकले, पण एम ए झालो.
हं.
<laughs> एम ए
म्हणजे ह्या छोट्या-छोट्या गोष्टी पण आपल्या मनावर कुठेतरी परिणाम करत असतात.
हो हो खरंच आहे. आणि हे सगळं माझ्या मुलांना माहीत आहे. तर हे मी त्यांना हा संस्कार करत गेलो की बघा मी कसा धडपडलो, तुम्हाला तर धडपडायची गरज नाही, पण माझं ऐका.
बरोबर. अ, सर, आजच्या तरुण पिढीला जर साहित्याकडे जायचं आहे, तर त्यांनी एक्झॅक्टली काय करायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
हम्म काही नाही, वाचन वाचन आणि वाचनाला मर्यादा नाही.
हं. हं.
हिंदी वाचा, मराठी वाचा, इंग्रजी वाचा, सगळं जे जे तुम्हाला मराठी हिंदी इंग्रजी तर आलंच पाहिजे.
बरोबर. हं, हं. हं.
मराठी मातृभाषा म्हणून, हिंदी संपर्क भाषा म्हणून आणि इंग्रजी ज्ञान भाषा म्हणून, या तिन्ही भाषा महात्मा फुल्यांनी सुद्धा हे सूत्र सांगितलं होतं की मराठी ज्ञान मातृभाषा, हिंदी संपर्क भाषा.
बरोबर. हं, हं.
म्हणजे आपण संपर्क म्हणजे कसं, बंगाल बंगालमध्ये आपण गेलो तर हिंदीतून बोलू शकतो <laughs> आणि इंग्रजी ज्ञान भाषा, अशा तिन्ही भाषा पहिल्यांदा आल्या पाहिजेत ना.
बरोबर. हं. हं.
बाकीच्या भाषा आहेतच ना, तुम्हाला शिकायचं तर शिका, पण आयुष्य थोडंसं आहे, <laughs> जेवढं शक्य आहे तेवढं घ्या आणि वाचन करा.
बरोबर. हं. बरोबर. हं.
अनुवादित साहित्य पण वाचा. आता बघा गंमत अशी आहे बघा, देवदासारखी कादंबरी भारतामध्ये देवदास या कादंबरीवर आतापर्यंत सोळा चित्रपट झालेले आहेत.
अच्छा.
आपल्याला फक्त तीनच माहीत आहेत, शाहरुखचा देवदास, दिलीप कुमारचा एक देवदास आणि के एल सायगल <laughs> त्याचा एक देवदास, असे तीनच देवदास आपल्याला माहिती आहेत.
बरं. हं. दिलीप कुमार. हो. बरं.
पण ॲक्च्युअली सोळा सिनेमा झालेले आहेत त्या त्या भाषांमध्ये, त्यांचे आपल्याला माहिती पण नाही.
हं. हं, हं.
असं ते म्हणजे वाचन आणि म्हणजे याला निरीक्षण काय उत्तम उत्तम अशा प्रकारचं, मग शिल्पकला असेल, चित्रकला जाणून तरी घ्या ना. तुम्ही शिल्पकार होऊ नका, पण शिल्पकला जाणून तरी घ्या, चित्रकला जाणून घ्या कशी केली जाते.
हं. हं, हं.
आर के लक्ष्मणचा ते चित्र पाहिल्याशिवाय मला रात्री झोप येत नसे.
अच्छा.
त्यामध्ये तो काय म्हणतो, मार्मिक अशा प्रकारची ती आर के लक्ष्मणची चित्र असायची.
बरोबर.
आता ती बंद झाले का काय मला कल्पना नाही, काय नाही, असं ते आहे.
हं. अच्छा. सर, आजपर्यंत आपण इतकं साहित्य लिहिलेलं आहे, कादंबऱ्या झाल्या आहे, कविता संग्रह. आपल्याला वाचकांपर्यंत नेमका कोणता संदेश पोहोचवायचा आहे किंवा आपल्याला याबद्दल काय सांगता येईल?
हेच की उत्तम साहित्यकडे त्यांचं लक्ष वळवलं पाहिजे, त्यांनी वाचलं पाहिजे.
हं.
पण आता काय झालेलं आहे, मोबाईल युगामुळं वाचनाचं प्रमाण कमी झालेलं आहे, कुठेतरी त्याच्यावर मर्यादा पडली पाहिजे.
हं. अगदी
वाचनाकडे मुलांना वळवणं हे पालकांचंही कर्तव्य आहे.
बरोबर आहे.
त्यासाठी पालकांनी पुस्तकं चांगली वाचली पाहिजेत आणि त्यांना गोडी लावली पाहिजे.
हं.
माझे वडील वाचक होते म्हणून मी वाचक झालो.
हं.
ते उत्तमोत्तम पुस्तके घरी आणायचे.
अच्छा.
हां, तर उत्तम उत्तम साहित्याची गोडी लावणं हे गरजेचं आहे.
हं. हं. बरोबर.
हां, आता आज सुद्धा इतके गल्लाभर चित्रपट येतात. अरे राज कपूरचे चित्रपट बघा ना, काहीतरी तुम्हाला शिकायला तरी मिळेल, काहीतरी नवीन मिळेल, वेगळं मिळेल.
हं. हं.
आता आता ते नवीन वेगळं राहिलेलं नाही आम्हाला, तर त्यांना नवीन आहे ना.
हं. हं, हं.
तर उत्तमोत्तम साहित्य मग ते चित्रपट असेल, चार्ली चॅपलिनचे चित्र चित्रपट बघा ना, किती ग्रेट आहेत ते, कधी काळी होऊन गेले पण आजही ते चित्रपट उत्तम आहेत, मनाला मोह घालतात.
बरं. अगदी हं. हं. हं.
तर असंच ते सगळं जे चांगलं आहे ते वाचकांपर्यंत, मुलांपर्यंत विशेषतः न्यायची गरज आहे.
हं.
<laughs> त्यांच्या हातातून मोबाईल बाजूला गेले पाहिजेत, असं काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर. हं, हं. अ, सर, आज आपण इथे आलात आणि आपण विविध विषयांवर अगदी बोललो सविस्तर.
हां, <laughs> अगदी.
पण मला जाता जाता एक प्रश्न विचारायचा आहे की आजची जी तरुण पिढी आहे, जी साहित्य क्षेत्रात येऊ इच्छिते किंवा एखादा चांगला कवी किंवा लेखक जर त्याला व्हायचं आहे, तर त्याला आपण काय संदेश द्याल?
हां. हम्म. हम्म, हम्म. हाच की साहित्य उत्तमोत्तम वाचा म्हणजे तुम्ही उत्तम लिहाल, हे की नाही.
हं. बरं.
उत्तमोत्तम ऐका म्हणजे तुम्ही उत्तम बोलाल, हे की नाही.
हं. हं.
वक्ता काय असा आकाशातून पडत नाही, त्याला अभ्यास करावा लागतो.
हं.
तो तो अभ्यासाने केला पाहिजे, लेखकाने उत्तम उत्तम वाचलं पाहिजे आणि मग लेखनाला प्रवृत्त झालं पाहिजे.
हं.
नुसतं लिहित सुटलं म्हणजे काय, अनेक असेच आहेत नुसतेच पानं भरतायत, त्याला अर्थ नाही.
हं. हं, हं. हं.
तर तुम्ही आधी जसं मल्ल हा मेहनत करतो तेव्हा कुठे त्याला कुस्ती जिंकता येते, आपोआप होत नाही ते, त्यासाठी कष्ट घ्यावे लागतात.
बरोबर. बरोबर.
तर हे कष्ट लेखकाला सुद्धा घेतले पाहिजे आणि त्यासाठी त्याला वाचे पालकांनी, शिक्षकांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे.
हं.
म्हणजे याचा अर्थ की आपल्याला सर्व क्षेत्रातील सर्वांगीण वाचनावर भर द्यायला हवा आणि बरोबर.
हां, अगदी. आणि संस्कार तो पडला पाहिजे.
हं.
अभ्यास आहेच ना, पण म्हणून काही गोष्टी वाचू नयेत का?
बरोबर.
चांगल्या गोष्टी. आता आम्ही आमचं मन तुम्हाला सांगतो चांदोबाच्या गोष्टीवर पोचलं गेलं आहे की नाही.
हं.
आता चांदोबा आहे, आजही आहे, पण तो त्या क्वालिटीचा आहे का याविषयी मला शंका आहे. <laughs>
<laughs> बरं सर, आज आपण इथे आलात, आपण साहित्य क्षेत्रात इतके वर्षांपासून कार्यरत आहात, इतके कविता संग्रह, कादंबरी सगळं लिहिलेलं आहे.
Thank you, thank you.
तर आज आपण इथे आलात त्यानिमित्ताने आकाशवाणीच्या सांगली परिवारातर्फे मी आपले आभार मानते.
अगदी thank you.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र ठाकूर यांची रेवा देवरस यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. आज आपण ऐकला या मुलाखतीचा भाग दुसरा आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते श्रीनिवास जरंडीकर.